RTE admission 2024-25मध्ये ज्या पालकांकडून काही चुका झाल्या असेल, म्हणजे स्टार्टिंगला त्यांनी जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यामध्ये जर त्यांचे नाव, वडिलांचे नाव, मुलाचे नाव, आडनाव किंवा जन्मतारीख जर चुकली असेल तर तुम्ही तुमचा अर्ज डिलीट करू शकता आणि त्यानंतर तुम्ही हा अर्ज भरल्यानंतरसुद्धा तुम्ही याला डिलीट करू शकता. बघा, ऑनलाईन फॉर्म माहिती भरून झाल्यानंतर अर्जाचा तपशील म्हणजे फॉर्म सबमिशनवरील कन्फर्म बटनवर क्लिक करणे आवश्यक आहे. न्यू रजिस्ट्रेशनमध्ये बालकाचे नाव, जन्मतारीख, जिल्हा, फोन नंबर भरताना चुकल्यास अर्ज डिलीट करावा आणि नवीन अर्ज भरावा. म्हणजे जर तुमचा फॉर्ममध्ये कोणत्याही प्रकारची तुम्हाला चुकी वाटत असेल तर तुम्ही इथे डिलीट अप्लिकेशनचं ऑप्शन दिलेलं तुम्ही बघू शकता. इथून जर तुम्ही तुमचं डिलीट अप्लिकेशन केलं तर तुमचा फॉर्म नंबर, तुम्ही भरलेली माहिती पूर्णपणे डिलीट होणार आणि तुम्ही नव्याने अर्ज करू शकता. परंतु अर्ज डिलीट झाल्यानंतरच नव्याने अर्ज करू शकता, डुप्लिकेट एंट्री करू शकत नाही. अशा प्रकारे ही माहिती काही पालकांकडून चुका झालेल्या आहेत त्यांच्यासाठी माहिती आहे. त्यांच्या कमेंट्स आलेल्या आहे की आमच्या फॉर्ममध्ये मुलाचे नाव चुकलेले आहे किंवा जन्मतारीख चुकलेली आहे. तर अशा प्रकारे चुका झालेल्या आहेत, त्या चुका दुरुस्ती कशा करायच्या? तर ज्याही पालकांच्या फॉर्ममध्ये अशा प्रकारे काही चुका झालेल्या आहे, नाव, आईचे नाव, फादर नेम, जन्मतारीख किंवा कास्ट याबद्दल कोणत्याही प्रकारच्या जर तुमच्या फॉर्ममध्ये चुका झाल्या असेल तर तुम्ही पहिल्या पेजला आल्यानंतर डिलीट अप्लिकेशन करू शकता आणि डिलीट अप्लिकेशन केल्यानंतर पुन्हा अर्ज करू शकता. फक्त एकच प्रॉब्लेम आहे, जर इथे फॉर्म सबमिशनचं ऑप्शन दिलेलं आहे म्हणजे फायनल सबमिट, फायनल सबमिट झाल्यानंतर तुम्ही अर्ज डिलीट करू शकत नाही. तो अर्ज डिलीट करायचा असेल तुम्हाला तर हेल्प डेस्कचं ऑप्शन दिलेलं आहे, तिथून तुम्हाला तुमच्या जवळचा नंबर काढावा लागेल, त्यांना फोन करावा लागेल. असं नाही झालं, त्यांच्याकडून जर नाही करून दिलं तर तुम्हाला जवळचं एज्युकेशन ऑफिस असेल तिथे जाऊन तुम्हाला तो अर्ज डिलीट करावा लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला अर्ज नव्याने भरावा लागेल. परत परत जर अर्ज भरले तर सर्व अर्ज कॅन्सल करण्यात येणार आहे. तर अर्ज हा फायनल जेव्हा तुम्ही सबमिट करणार तेव्हा तुम्ही सर्व माहिती प्रॉपर चेक करा, एकूण एक वर्ड, एकूण एक शब्द, सर्व गोष्टी चेक करा. जर फायनल सबमिट करायच्या अगोदर तुम्हाला कोणतीही चूक वाटत असेल आणि ही चूक दुरुस्ती करावी असं वाटत असेल आणि तुम्ही ते एडिट करू शकत असाल तर तुम्ही एडिट करा. परंतु जर तुम्हाला वाटत आहे की हे एडिट होत नाही आहे, लॉक झालेलं आहे, तर डायरेक्टली काहीच नाही, डिलीट अप्लिकेशनला क्लिक करून अप्लिकेशन डिलीट करून टाका आणि परत नव्याने अर्ज भरा. तर अशा प्रकारे तुम्ही अर्ज डिलीट करू शकता, परंतु सबमिट झाल्यानंतर अर्ज डिलीट करू शकत नाही. आणि यामध्ये अजून एक, जर तुमचा मोबाईल नंबर चुकला असेल तर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर पासवर्ड येणार नाही, तर त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचे सोल्युशन नाही आहे. तुम्हाला हेल्पडेस्कलाच फोन करावा लागेल किंवा साईडवर ईमेल ID दिली आहे त्यांना मेल करावा लागेल आणि त्यांच्याकडून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागेल. कारण मोबाईल नंबर जर तुमचा चुकला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे अपडेट येणार नाही तुमच्या मोबाईल नंबरवर आणि तुमचा जो पासवर्ड आहे तो तुम्ही फॉरगेट करू शकत नाही, कारण मोबाईल नंबर हा तुमचा तिथे नसणार आहे. त्यामुळे मोबाईल नंबर अचूक ठेवा, 2 वेळा चेक करा आणि तुमचा फॉर्म सबमिट करा. कोणत्याही पालकाला त्रास होता नाही त्यासाठी हे वारंवार व्हिडिओज करण्यात येत आहे आणि तुमच्यापर्यंत ह्या अपडेट पोहोचवल्या जात आहे. आणि कोणत्याही पालकाला जर अडचण येत असेल कमेंट्स करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे मेसेज करा, आम्ही मेसेजवर सुद्धा तुम्हाला मदत करू. तुम्ही टेलिग्रामवर कॉलसुद्धा करू शकता. फक्त एवढंच आहे की स्टार्टिंगला मेसेज करा, त्यानंतर डिस्कस करा आणि त्यानंतरच कॉल करा. तर अशा प्रकारे ह्या अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या RTEचे फॉर्म बाकी आहे त्यांनी 31 तारखेच्या आत फॉर्म भरून घ्या व RTEबद्दल सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.